मी आहे सुनील सुवालकर, आपण बघणार BIG NEWS Marathi. सध्या मी मालवणी परिसरामध्ये आहे. इथे संविधान दिवस आहे. संविधान दिवसाच्या निमित्त कुठे ना कुठे संविधानाला जागवण्यासाठी गांधी विद्यालय ही शाळा आहे. शाळेचे प्रिन्सिपल आणि विद्यार्थी आपल्या पाठी दाखवू शकतो की गांधी विद्यालयाचे जे विद्यार्थी आहे कुठे ना कुठे या संविधानाला वाचवण्यासाठी या प्रयोग करत आहे. यावेळी आपल्या सोबत मुख्याध्यापिका आहे वाघे मॅडम. मॅडम, काय सांगेल आपण संविधानाच्या बद्दल? आपण ही जनजागृती करताय, काय सांगणार?
सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेबांना मी सलाम करते की त्यांनी सर्व जनसामान्यांना जो न्याय, समता, बंधुता हे जे हक्क दिलेले आहेत, सर्वांना समान वागणूक या संविधानातून मिळते आहे. तर संविधान वाचवावं आणि संविधानात चिराई हो यासाठी आम्ही गांधी विद्यालयातून आपण एक रॅली करतो आहेत आणि जनजागृती करीत आहोत संविधान वाचवण्यासाठी.
या शाळेमध्ये संविधानाबद्दल काय शिक्षण आपण देत आहे?
संविधानामध्ये जे काही न्याय, हक्क आहेत, मूल्य आहेत, हे सर्व आम्ही विद्यार्थ्यांना शिकवत असतो की आपले हक्क, न्याय यासाठी आपण नेहमी लढत राहिलं पाहिजे आणि संविधानाचं मूल्याचे जपणूक आपण आपल्या शिक्षणातून घेतलं पाहिजे.
या सोबत आपल्या बरोबर गवाळचे पण आहे, त्यांचे गवाळे सर, काय वाटतं ज्या प्रकारे आपण या ज्या सर्व प्यारा सबसे प्यारा संविधान हमारा हे जे स्लोगन आहे, जनजागृती करून संविधानाला वाचवण्याचा प्रयत्न आहे, किती कारगर साबित होईल?
आजकाल कसं आहे, आजकाल कसं आहे की कॉम्प्युटर युगामध्ये लोक संविधानाचा थोडासा विसर पडत चाललेला आहे आणि तो विसर पडू नये, लोकांना त्याची जागृती निर्माण व्हावी, त्याचं संविधान कोणी तयार केलेलं आहे, संविधानाचा अर्थ काय आहे आणि संविधानामुळे आपलं जे प्रजासत्ताक राज्य चालू आहे, आपलं जे सत्ता चालते, आपलं जे लोकशाही राज्य चालू आहे, हे लोकांना समजायला पाहिजे. त्यासाठी आम्ही ही रॅली आयोजित केलेली आहे आणि लोकांना संविधानाबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आम्ही हा सर्व प्रपंच मांडलेला आहे आणि मुलांनाही आम्ही त्याच्यामधूनच, या माध्यमातूनच मुलांना आम्ही शिक्षण देत आहोत.
सोबत आपल्या सोबत आणखी पण लोक आहेत, त्यांचे जाणून घेऊया. बरोबर, काय बोलणार आपण, कारण की आपण विद्याची देवता आहे आणि माझ्या तुम्ही क्लासमेट आहे, मी तुमचा, तुम्ही मला शिक्षण दिलं आणि मला गर्व होतो की मी तुमच्या समोर आज रिपोर्टिंग करतो. काय वाटतं यांना जी मला जे शिक्षण दिलंय, आज मी जर्नलिस्ट झालाय, पत्रकार झालाय, ह्या पोरांना काय प्रेरणा दिली आपण?
आजचा जो दिवस आहे, आजचा दिवस संविधान दिवस आहे आणि हा संविधान दिवस म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली जी घटना आहे आणि या घटनेनुसार देशाचा राज्यकारभार चालतो आणि हा राज्यकारभार असंच सुरळीतपणे चालला पाहिजे, जनजागृती झाली पाहिजे, हाच याच्या मागचा उद्देश आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्या घटनेनुसार देशाचा जो राज्यकारभार चालतो आणि त्यानुसार या ठिकाणी आपण सुद्धा सर्व नागरिकांनी जागृत राहिलं पाहिजे, हा या ठिकाणी मी संदेश देऊ इच्छिते आजच्या संविधानाच्या दिवशी.
कुठे ना कुठे गांधी विद्यालयाच्या माध्यमातून जनजागृती करायचा जो अभियान आहे किती कारगर साबित होईल संविधानाला घेऊन, हा पहिला दिवस आहे. यावेळी कॅमेरामॅन संतोष सोबत.